नमस्कार, Parth Maratha Vadhu Var Suchak केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आपलं जे वधूवर सूचक केंद्राची मुख्य शाखा आहे छत्रपती संभाजीनगरला आणि आपण पुण्यामध्ये पण ऑफिस चालू केलेलं आहे. तर पुण्यामध्ये रविवारी, प्रत्येक रविवारी मुला-मुलींची भेटघाट, प्रेमाचा चहा, आपुलकीचे नाते जोडण्यासाठी माझ्या दोन मुली पुण्यात असतात, मुलगा पण पुण्यातच असतो. तर ज्यांना केशवनगर किंवा हा मुंढवा परिसर किंवा बावधन, बाणेर, बालेवाडी या परिसरात जर कुणाला भेटायचं असेल तर त्यांनी संपर्क करावा. बावधन, बालेवाडी, बाणेर, म्हाळुंगे या परिसरात माझी लहानी मुलगी मनीषा पाटील ही असते आणि मनीषा पाटील आणि जयकुमार पाटील हे दोघं रविवारी मुलामुलींना प्रत्यक्ष भेटगाठ करून त्यांच्या घरी जाऊन किंवा एखाद्या कॉफी शॉपवर भेटगाठ करून मध्यस्थी करून लग्न जमवण्याचं काम करतात. तर त्यांचा नंबर आहे 7498606684. आणि मोठी मुलगी अश्विनी सोनवणे ही केशवनगर येथे राहते, गोदरेज रिज्यूमध्ये. तर त्या परिसरातील जर कोणी असेल, हडपसर, शेवाळवाडी, मांजरी, मुंढवा या परिसरातील कोणाला जर भेटायचं असेल तर अश्विनी सोनवणे आणि सचिन हे दोघंजणं तुम्हाला रविवारी आज भेटतील. त्यांचा संपर्क नंबर आहे 9270202025. इकडचे असेल तर त्यांना भेटा, केशवनगरचे असेल तर अश्विनीला भेटा, बाणेर, बालेवाडी, बावधन या परिसरातील असेल तर मनीषा पाटील आणि जयकुमार पाटील यांच्याशी संपर्क करा. त्या परिसरात तिकडं, ह्या परिसरात हे आणि मुलगा पण आहे पार्थ, पण सध्या तो इकडं आलेला आहे छत्रपती संभाजीनगरला. त्यामुळे तुम्ही त्यांना आज भेटा. ज्यांना ज्यांना वेळ असेल त्यांनी डायरेक्ट संपर्क करा. आणि रविवारची मोफत सेवा असते, भेटीगाठीचा कार्यक्रम असतो, प्रेमाचा चहा, आपुलकीचे नाते आम्ही रविवारी एक दिवस मोफत देण्याचा प्रयत्न करतो. पण जर कोणाला नाव नोंदणी करायची असेल, तुम्हाला जर त्यांचं काम योग्य वाटलं असेल तर फी आहे 3000 रुपये 6 महिन्याकरता, 5000 रुपये 1 वर्षाकरता. नाव नोंदणी केल्यानंतर व्हॉट्सअप ग्रुप आहे, ग्रुपला ॲड केलं जातं, वेबसाईट आहे, वेबसाईटवर तुमची माहिती दिली जाते. तसेच यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ, इन्स्टाचे व्हिडिओ जे आम्ही मुला-मुलींची माहिती देत असतो. ती जर तुम्हाला योग्य वाटली, तिच्या संदर्भात तुम्ही जर रजिस्ट्रेशन करेल असेल तर तुम्हाला त्या व्यक्तीचा फोटो, बायोडाटा, नंबर सर्व माहिती दिली जाते. जर तुम्हाला आमचं कार्य योग्य वाटेल तर तुम्ही संपर्क करा. इकड ह्या परिसरातील असेल तर माझ्याशी संपर्क करा. माझा नंबर आहेच 9403414087. आणि पुण्यातील त्या मुलींचा नंबर तुम्हाला दिलेला आहे, तुम्ही त्यांच्याशी संपर्क केला तरी चालेल.